तो बोला बोला था था। तो बोला बोल। तू बोल नही बोलो महिला चौबे ये नहीं वाचते नहीं दो, दो लाग है करना करना हां हेल ना आती जाओ हम्म काय करतो काय करतो ondalla kana la पाटी मागते पहिले समझी कतत जलतो पहिला और तरी फिर लाडा शुरू झाली लोका लोका काय सांगाल आणि कशामुळे आग लागली माझं नाव लहू शिवाजी टेकाळे राहणार दाबड तालुका अर्धापूर जिल्हा नांदेड गट क्रमांक दोनशे एक दुपारी एक वाजता आग लागली लाइट चे शॉर्ट सर्किट झालं म्हणजे झोपड होत खाली आणि तिथे बैल जळाले नुकसान झाली गाई जळाली वासरू जळाल आणि घरगुती काही सामान होत कुटी मशीन होती दुसरं काही सामान होत कडवा होता अजून खाली सात आठ हजार कडवा होता आणि शेतीच्या अवजार मध्ये ठेवली होती झोपड्यामध्ये आणि बरेच काही अजून जळालेलं आहे आणि एम सी बी जबाबदार राहील आमचे झरपाई करण्याचे अंदाजे किती नुकसान झाले चार पाच लाख रुपये झाले नुकसान आमचं शासनाचा कोणी कर्मचारी वगैरे पाहण्यासाठी कोणी आले नाही अजून नाही नाही कोणी आले नाही এমএসি বই জবাবদার রা এছর শার্ট সকিটার